आधार कार्ड अपडेटचे नवीन नियम दोन हजार पंचवीस नोव्हेंबरपासून बदलणार. घरबसल्या नाव, पत्ता, मोबाईल क्रमांक अपडेट करता येणार. आधार कार्ड धारकांना लवकरच दिलासा. नाव, पत्ता, मोबाईल क्रमांक, जन्मतारीख अपडेट करण्याची सुविधा घरबसल्या. आधार कार्ड धारकांना लवकरच दिलासा मिळणार. घरबसल्या आता नाव, क्रमांक, पत्ता, जन्मतारीख बदलण्याची कामं पूर्ण करू शकता. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून आधार कार्डमधील माहिती तुम्ही अपडेट करू शकता. बायोमेट्रिक म्हणजे फिंगरप्रिंट, आयरिस स्कॅनसाठी आधार केंद्रावर जावं लागेल. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण म्हणजे एक नवी व्यवस्था लागू केली जाणार आहे, ज्यानुसार तुमचा डेटा दुसऱ्याशी सरकारी डेटाबेसमधून ऑटोमॅटिक घेतला जाईल. P A N card, ration card, driving licence, MNREGA, जन्म प्रमाणपत्र आणि दहावीचे गण यासारखी माहिती उपलब्ध असेल. ऑनलाईन अपडेटद्वारे आधार कार्डमधील नाव, पत्ता, जन्मतारीख आणि मोबाईल नंबरसारखी माहिती अपडेट होईल. तुम्हाला कागदपत्र अपलोड करावे लागणार नाही.